आहे का बाबा?
ते नाही लावलं काय झालं शेवट्या भात ते लावलं.
पाहिजे. घाल थांब. खाली एवढा अख्खा गेलेला आणि पागल आहे काय?
लांब टाकलं.
दुसरी पण पागल यायला पाहिजे जरा. त्यांना माहित नाही मग ते खालू त्याने उडी मारली ते फातर खालवतात. कुठं असं पण झालं. सगळं कापणार आहे.
तो आता कापत नाही, तिकडे ये. नव्हतो.
भाजी नाही काय नाही, फक्त कलर गेलेले. दुसरो गरो मामा आजोबांकडून मसूर येतलो. त्याच्या आधीच होतं तो तळगावातलं होतलं. तळगावात होता, तळगावात होता.
तर पाणी कुठून खेळ आणू? आता हे काय?
धने धने पावडर.
धने पावडर.
हळद नाही टाकत आहे.
हळद नाही टाकत आहे. आता मी चालली डोंगरात. मोठी आहे मामासोबतच गोट्या बांधलेल्या म्हणून गोट्या नाही. आज वटपौर्णिमा आहे ना, म्हणून करवंद आणायला चालली आहे पटकन. हे बघा, करवंद आहेत पण कमी आहेत. त्या दिवशी भरपूर होते, आज खूपच कमी आहेत करवंद. सुंदर आहे ना किडा, ब्ल्यू आणि ब्लॅक कलरचा आहे. एवढीशीच पिशवी भेटली. ठीक आहे.
वडाची पूजा करतो.
मला काय सांगते माझी मम्मी नाही म्हणतो.
कट करून घ्यायचा. हे बघा, कट करून घेतला. हा सफेद भाग खालचा जमिनीत असतो मुळा, तो नको आपल्याला, म्हणून तो कट करून घ्यायचा. आणि आतला सफेद फुल आहे ना अशी काठीवालं, ते पण नको आहे, ते पण काढून घ्यायचं. पण सुंदर फुल आहे बघा. ठीक आहे, प्रकारे सगळी भाजी साफ करून झाली आहे. हे खालचं जे बोलली सफेद पाट जे आपलं नको आहे ते काढलं आणि फुलांची काठी होती ना ती काढली आहे आणि फक्त ही भाजी घेतली अशा प्रकारे मी सगळी. हे बघा, ठीक आहे. आता थोडी थोडी करून भाजी चिरून घेऊया सगळी बारीक एकदम. अशा प्रकारे आता फोडणीसाठी मी कांदा, मिरची, लसूण, खोबरं आणि मूग डाळ भिजत ठेवलेली आहे आता मी थोडा वेळ आधी, आणि ही भाजी चिरून घेतली आहे फोडशीची. तर आता फोडणीला घालूया. चला, प्रथम पॅनमध्ये आपण तेल टाकून घेऊया एवढं बस. आपण आता लसूण आणि बारीक चिरलेली मिरची टाकूया. जास्त भाजायची नाही, थोडीशी भाजून घ्यायची आहे फक्त. देऊया. आता त्यामध्ये ही भिजत घातलेली मूग डाळ घालणार आहे.
आता डाळीला आपण पॅनमध्ये थोडं भाजून घेऊया जरा. नंतर मग ह्याला 5-6 मिनटं आपण झाकण लावून थोडं शिजूया मंद आचेवर. डाळी शिजेपर्यंत आपण. आता माझी मूग डाळ शिजून झालेली आहे, मी चेक केली आहे. आणि आता मी ह्याच्यात फोडशीची भाजी टाकते जरा जरा करून. आता याला आता याच्यात खोबरं टाकते जरा आपलं. आता हे किसलेलं खोबरं जे आहे बारीक ते टाकूया याच्यामध्ये आणि झाकण लावून शिजू देऊया. आता शेवटच्या स्टेपमध्ये फक्त चवीनुसार मीठ टाकून देऊया आपण. ठीक आहे, बस झालं. आणि याला ढवळून घेऊया. अशा प्रकारे फोडशाची भाजी आपली झालेली आहे. आता टेस्ट बघून कळेल कशी झाली आहे करत. मोडाच्या मुगाची आमटी आहे, फणसची भाजी आणि माझी फोडशीची भाजी बनवलेली ती आहे. तर फोडशीची भाजी ही पालेभाजीचा प्रकार होता रानभाजीमधला, मग तो तसाच आहे, पालेभाजीसारखाच टेस्ट येतो आहे त्याला. आणि ॲक्च्युली या आमटीसोबत ही भाजी खूप जास्त छान लागते, मला तर असं वाटते. कॉम्बिनेशन चांगलं आहे या दोघांचं, तर तुम्ही पण ट्राय करा घरी नक्की. ही आहे फणसाची भाजी, ह्याची रेसिपी पण असणार आजच्या व्हिडिओमध्ये. चला बाय.